सगळ्यांना जय शिवराय. आपल्या मंगळवेढा नगरीत छत्रपती शिवरायांचा भव्यदिव्य पुतळ्यांचा आज शुभारंभ होतोय, अनावरण होतंय. खूप आनंदाचा दिवस आहे आज. अ, तुम्हाला सगळ्या मंगळवेढा नगरीतील आणि सोलापूर जिल्ह्यातील सगळ्या बांधवांना खूप खूप मनापासून अ, शुभेच्छा देतो. अ, मला यायचं होतं, आपले बांधव पण आले होते, परंतु मायबापावर तब्येत खराब असल्यामुळं नाही येता आलं मला. अ, इकडं आल्याच्या नंतर अ, छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होईल आणि अ, पुन्हा तिथं येऊन हार घालीन, परंतु आता नाराज होऊ नका. खूप मोठा आनंदाचा सोहळा, खूप मोठा भव्यदिव्य असा स्मारक तुम्ही अ, उभा केलाय, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून सगळ्यांचं खूप खूप कौतुक करतो की असा देखणा सोहळा आपल्या राजांचा भव्यदिव्य पुतळा आपण उभा केला. अ, त्या आनंदाच्या सोहळ्यात तब्येत खराब असल्यामुळे आम्हाला नाही येता आलं, अ, परंतु तुम्हाला खरोखरच सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय. धन्यवाद.